नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अमेरिकेची शेती पाहणार आहोत. आणि मित्रांनो, आज आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे, पण भारतामध्ये अजूनही मानवी श्रमाने शेती केली जाते. त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीनेही शेती केली जाते. बराचसा भाग आपल्या देशामध्ये सुद्धा गावाकडे म्हणजे खेड्यांपाड्यांमध्ये राहत असतो. त्याच उलट अमेरिकेची शेती सुद्धा ही वेगळ्या पद्धतीने म्हणजे तांत्रिक पद्धतीने तिकडल्याही भागातली लोकं बरीचशी गावामध्ये खेड्यामध्ये राहतात, पण तिकडली शेती ही तांत्रिक पद्धतीने आणि आधुनिक पद्धतीने केली जाते. म्हणजे मानवी श्रमांचा थोडक्याचा वापर करून तिकडली शेती केली जाते. त्याचबरोबर अमेरिकेचा शेतकरी शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा त्यांचा एक व्यापारी शेतकरी म्हणून, एक व्यापारी शेती म्हणून तो पाहत असतो. त्याचबरोबर भारताचा विचार केला तर भारत हा एक उदरनिर्वाहासाठी शेती करतो. अशा पद्धतीनं अमेरिका आणि भारत या दोन देशांमध्ये फरक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर तिकडल्या गावांचा विचार केला तर ती गावंसुद्धा पूर्ण अमेरिकेसारखी दिसायला पूर्ण अमेरिकेसारखी असतात. त्याचबरोबर तिकडले शेतं जी आहेत ती शेतकऱ्यांची शेती खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे थोडकी शेती नाही किंवा जास्त प्रमाणात एका शेतकऱ्याला शेती आहे. त्याचबरोबर आपण जर तिकडल्या शेतकऱ्याचा उत्पन्नाचा विचार केला तर मित्रांनो, अमेरिकेच्या शेतकरी 100 रुपयांपैकी 64 ते 81 रुपये हे शेतकऱ्याच्या खिशात जातात आणि 19 ते 36 रुपयाचा खर्च लावून 100 रुपये किमतीची वस्तू ही ग्राहकापर्यंत पोहोचवली जाते. तर मित्रांनो, ही अमेरिकेची शेती आपल्यापेक्षा खूप वेगळी आहे आणि या देशामध्ये आपल्या देशाच्या कित्येक पटीनं जास्त उत्पन्न आहे. तर ह्या देशाच्या बरोबरी किंवा देशाच्या बरोबरीनं उत्पन्न करण्याचा कोणताही देश ह्या शेतकऱ्याच्या किंवा शेतीचा विचारही करू शकत नाही. अशा पद्धतीने अमेरिकेची शेती आहे. तर मित्रांनो, अशीच अजूनही देशांची शेतीविषयीची मी माहिती तुम्हाला देणार आहे. ती माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.